मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर शुद्ध प्युअर तुपाच्या गाईच्या दिव्यापासून पूजेची सुरुवात होते माझ्या नित्य. तुम्ही तर प्रत्येक व्हिडिओ बघता. तसंच हे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. 50 वातीचा डब्बा आहे. 1 तास 10 मिनटं बरोबर चालतात. आणि त्याचबरोबर महालक्ष्मी तुपाचा हा शुद्ध गाईचा दिवा आहे. जिथे जिथे महालक्ष्मी, जिथे जिथे तुपाचा दिवा तिथे महालक्ष्मी वसे. महालक्ष्मी दिवा जिथे असतो तिथे साक्षात लक्ष्मी वास करते. सर्व मंगल मांगल्ये. आता हे जे तुम्ही बघता ह्याची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळेल की नक्की काय आहे. तसंच बघा, आज खूप सुंदर अशी अन्नपूर्णा मातेची पूजा झालेली आहे. तर अन्नपूर्णा मातेला ज्या मी स्टँड बाउलमध्ये पितळेच्या ठेवलेला आहे तो बऱ्याचशाच ताई मागतात, तर तो उपलब्ध आहे. जरी नसेल तर तुम्ही ऑर्डर करून ठेवा, जेव्हा येईल तेव्हा डिस्पॅच तुमचा हा अन्नपूर्णा मातेचा जो काही बाउल तुम्ही बघताय खूप सुंदर आहे बरं का, तुम्ही बघू शकता. आपल्याकडले सगळं पूजा साहित्य हे क्वालिटीचं असतं, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं बरंचसंच पूजा साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा, स्वामींच्या वटवृक्ष पादुका म्हणजे साक्षात माऊली त्याच्यामध्ये असतात. त्याचबरोबर मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा नित्य करते का, कधी करायची हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी थोडीशी माहिती देईलच. तसंच माता लक्ष्मीला चांदी प्रिय आहे, त्यामुळे माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये चांदीचे हळदी कुंकवाचे करंडे मी ठेवते, कारण माता लक्ष्मीसाठीच ते मी बनवून घेतलेले आहे. आणि त्यातल्या त्यात ते कमळाचे आहेत बरं का, खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. हे कमळाचे चांदीचे करंडे आहेत बरं का, हे बघा खूप सुंदर असे कमळाचे चांदीचे करंडे आहेत आणि मला खूप आवडतात. बऱ्याचच ताईंनी माझ्याकडे बघून घेतले आहेत. तसंच बघा, हा जो शंख मोठा बघताय, हा शंख घरामध्ये शंखनाद करण्यासाठी वाजवण्यासाठी आहे, तर तुम्हाला असा मोठा शंखही आमच्याकडे मिळेल. त्याचबरोबर गजांत लक्ष्मी म्हणजे समुद्र मंथनातून आलेले एक रत्न आहे, त्यामुळे त्यांचीसुद्धा आपल्या देवघरामध्ये विधिवत पूजा व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर बघा, श्रीयंत्र, भगवान विष्णू माता लक्ष्मींचं आसन असणारं श्रीयंत्र, ह्याच्यावरती मी रोज 11 वेळा कुंकुमार्चन करते, महालक्ष्मी मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र म्हणून. आणि ते कुंकू रोज मी स्वतः लावते किंवा तुम्ही सुद्धा अशी सेवा करा. त्याचबरोबर शंख म्हणजे लक्ष्मी मातेचा भाव असतो, त्यामुळे शंखाची पूजा सुद्धा आपल्या देवघरामध्ये व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर बघा, शंख, चक्र आणि नाम हे भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं स्वरूप आहे, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये त्यांची विधिवत पूजा झाली पाहिजे. दक्षिण भागामध्ये त्याचं खूप महत्त्व आहे, तुम्हा सर्वांना माहितीच आहे साऊथमध्ये. तसंच श्रीयंत्र असणारं किंवा अंक असणारं कासव हे शुभ मानलं जातं आपल्या देवघरामध्ये. कासव म्हणजेच विष्णूंचं रूप, विष्णूंचा अवतार आहे. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीची ही जी मूर्ती तुम्ही बघता ही गोल्ड प्लेटेड आहे बरं का. ह्याचं मटेरियल रेझिन आहे, पण त्याला प्लेटिंग गोल्ड म्हणजे सोन्याचं प्लेटिंग आहे. तर सोन्याचा दर आता वाढलेला आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. ही मूर्ती बऱ्याचशाच ताईंना हवी आहे, पण जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघत जा. आणि प्रत्येक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल, जेणेकरून तुम्ही सगळे आपले स्वामी मूर्ती आर्ट, स्वामी वस्त्र अलंकार, स्वामी लाईफ शीतल ह्या चॅनेलचे व्हिडिओ बघू शकाल. त्याचबरोबर बघा, भगवान विष्णू माता लक्ष्मींची खूप सुंदर अशी प्रतिमा आहे माझ्याकडे, तुळजाभवानी माता आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता, आज स्वामींना नैवेद्यामध्ये मी खजूर दाखवली होती आणि स्वामींना आज खूप छान असा गजरा वगैरे घातलाय. त्याचबरोबर बघा दत्तगुरूंची पूजा झालेली आहे. गणपती बाप्पांना न चुकता जास्वंदाचं फूल नक्की अर्पण करा. त्याचबरोबर बघा धन्वंतरी भगवान व लक्ष्मीचे भाव आहेत, त्याचबरोबर बालाजी भगवान, व्यंकटेश्वर भगवान आणि स्वामी दत्तगुरू, तर सगळ्या देवी देवतांची विधिवत छान पूजा झाली. आज मी अष्टलक्ष्मी कलशाचं स्थापन माझ्या देवघरामध्ये केलेलं आहे. तर तुम्ही बघा खूप सुंदर असा कलश आहे हा आणि मी खाली तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती कलश स्थापन केलंय. आता ह्या पेनाबद्दल बऱ्याच ताईंनी विचारला, तर हा पेन आहे तो कायम स्वामींजवळ असतो. मी महत्त्वाच्या एखाद्या कोणत्याही कामासाठी निघाले तर त्या पेनने मी साईन करते, त्यामुळे तो शुभ आहे माझ्यासाठी. त्याच्यावर शंखचक्र, गदा आणि भगवान तिरुपती बालाजींची प्रतिमा आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्हाला तो सुद्धा मिळेल. तसंच हे एक सरप्राईज आहे बरं का, स्वामींसमोर मी ठेवले, कारण तुम्हाला ते लवकरच बघायला मिळेल. कारण प्रत्येक गोष्ट आयुष्यामध्ये जी होते ती स्वामींच्या कृपेने आणि स्वामी माऊलींच्या आशीर्वादानेच होते. त्यामुळे स्वामींना पहिल्यांदा प्राधान्य, म्हणजे सगळं जे काही आपल्या घरामध्ये घडतं, जे काही आपल्या घरामध्ये चांगलं होतं त्याचे सगळ्याचे करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. स्वामींमुळेच आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवससुद्धा येतात, हे पण तेवढंच खरं आहे बरं का. त्यामुळे बघा स्वामी ज्या घरामध्ये उपस्थित राहतात, ज्या घरामध्ये स्वामींची नित्यसेवा केली जाते त्या घराचे निर्णय स्वतः स्वामी समर्थ महाराज माऊली घेतात, हे पण तेवढंच खरं आहे बरं का. तर अशी आजची स्वामींची खूप छान अशी पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही बऱ्याचच प्रश्न होते, धनलक्ष्मी कुंचन सेवा रोज करावी का ताई, कशी करावी, कर्जमुक्ती, म्हणजे बऱ्याचशाच ताईंचे चांगले चांगले सुद्धा अनुभव आहेत. आता बऱ्याच ताईंनी मला बघा फुल पडलं, महत्त्वाचं काम करायचं आहे, स्वामींनी सुद्धा आशीर्वाद दिला बरं का. स्वामी धन्य आहे तुमची लीला आणि धन्य आहे तुमची कृपा, असा आज कृपा आशीर्वाद सर्वांवरती राहो हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. म्हणजे कसं आहे, कोणतंही महत्त्वाचं काम करायच्या अगोदर स्वामींना निर्णय विचारावा लागतो, स्वामींची सुद्धा परमिशन माऊलींची. कारण कसं असतं, आपल्याला चांगलं वाईट कधीच काही कळत नाही, कारण आपले गुरु ह्यांना माहिती असतं की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. त्यामुळे तुमच्या जर आयुष्यामध्ये असे कधी प्रसंग येत असतील की एखादा निर्णय घ्यायचा असेल तेव्हा तेव्हा तुम्ही सुद्धा तुमच्या गुरूंना सांगा, गुरूंना तुमची समस्या, गुरूंसोबत तुम्ही बोला, गुरूंसोबत एकनिष्ठ व्हा, गुरुसोबत तुमचा संवाद असायला पाहिजे. कारण तुमचे गुरुच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचे मार्गदर्शन करतील आणि गुरुच तुम्हाला चांगला मार्गसुद्धा दाखवतील. पण त्यासाठी गुरु असणं गरजेचं असतं. गुरुशिवाय आयुष्यामध्ये कोणताही मार्ग चांगला मिळत नाही, कारण गुरुचं जर पाठबळ असेल तर आयुष्यामध्ये निर्णय चुकत नाहीत, आपल्यासोबत कोणती गोष्ट वाईट घडत नाही आणि आपल्या हातून वाईट कर्मसुद्धा घडत नाही. कारण गुरुचा कृपा आशीर्वाद किंवा त्या गुरुचा, त्या भगवंताचा डोक्यावरती आपला हात असतो. त्याचबरोबर बघा ही पितळेची लोटी भांडं बऱ्याचशाच ताईने आपल्याकडे घेतलंय. आता मी सूर्य भगवानांची सुद्धा पूजा केली माझ्या देवघरामध्ये, तर ह्याचा मी एक अनुभव तुम्हाला एक छोटासा सांगेलच. तर अशी ही आजची पूजा आहे. आजची पूजा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गजांत लक्ष्मीसुद्धा आपल्या देवघरामध्ये असायला पाहिजे, कारण समुद्र मंथनातून आलेले एक रत्न आहे. तर बघा बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न होते की ताई धनलक्ष्मी कुंचनची सेवा ही नित्य करावी का?
तर कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला रोजचा डेली आपल्या नीड्स ज्या असतात त्या फक्त पैशाने पूर्ण होतात. जसं की तुम्ही दुकानात गेले तरी तुम्हाला किराणा घेण्यासाठी पैसे मोजावे लागतात. तुम्ही कुठेही जा, बसमध्ये चढलं तरी बसमध्ये जाताना प्रवास करताना पैसे द्यावे लागतात. म्हणजे जरी तुम्ही कुठेही जाल, हॉस्पिटलमध्ये गेलं तरी पैसे द्यावे लागतात, कपड्याची दुकान, म्हणजे आपल्या डेली नीड्स ह्या पैशानेच पूर्ण होतात. पण पैशासोबत आपल्यामध्ये माणुसकी, माणुसकीसोबत आपल्यामध्ये एक चांगला माणूससुद्धा असायला पाहिजे, तेवढंच खरं आहे बरं का. तर बघा, आजकाल पैसा म्हणजे सगळं काही झालंय, पैसा म्हणजे सर्वस्व झाले. आजकाल माणसाला किंमत नाहीये, आजकाल फक्त पैशाला किंमत राहिलेली आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, पैसा सर्वश्रेष्ठ झालाय. भगवंताने फक्त ही पृथ्वी निर्माण केली, भगवंताने पैसा निर्माण नव्हता केला. भगवंताने माणसाच्या गरजेपुरत्या सगळ्या गोष्टी बनवल्या, पण माणसाच्या गरजा ह्या वाढत गेल्या. म्हणजे कालांतरानं माणूस हा आशावादी किंवा माणसाच्या प्रत्येकाच्या ह्या डेली नीड्स पण वाढल्या, गरजा वाढल्या, अपेक्षा वाढल्या आणि त्या होत नाही पूर्ण. म्हणून भरपूरदा माणूस दुःखी असतो, निराश असतो आणि तो सुखी समाधानी आयुष्य जगायचं सोडून देतो आणि असं आयुष्य जगतो की त्याच्यामधून फक्त त्रासच होतो बरं का. पण एक आपण असं समजू की ह्या भगवंताने ह्या पृथ्वीवरती आपल्याला एवढा छान जन्म दिलाय, हा जन्माचा आपण काहीतरी कल्याण करू, चांगल्या कर्मासाठी ह्या जन्माचा आपण उपयोग, चांगला सदुपयोग करू, कोणाचं कधी वाईट करायचं नाही. आपलं कर्म चांगलं असेल ना तर आपल्यासोबत आपले भगवंत आणि आपले गुरु नेहमी असतात बरं का. ह्याचा तुम्हा सर्वांना तर खूप अनुभव आहे, जसं की मला आहे. त्यामुळं नेहमी कर्म आपलं चांगलं ठेवा. कर्म चांगलं असेल तर आपल्यासोबत कोणती गोष्ट वाईट घडत नाही, हे पण तेवढंच खरं आहे. तर बघा, जो धनलक्ष्मी कुंचन तुम्ही बघितला माझा, तोची मी रोज नित्य सेवा करते, म्हणजे मंदिरात करते, पण मी तिकडे महालक्ष्मीचं मी प्राणप्रतिष्ठा केलेलं आहे डायनिंग टेबलवरती, तिथं माझी नित्य सेवा चालते. मग मी रोज महालक्ष्मीचा, जास्त नाही बरं का, मग रोज 11 वेळा मंत्र म्हणते, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा मंत्राचं 11 वेळा पठण करून त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी एक डिश घेतली बघा, त्याच्यावरती कमळदल काढलेला आहे. महालक्ष्मीच्या डिशवरती मी कमलदल काढते पैशाच्या नाण्यांचं, आणि त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू, अक्षदा आणि थोडीशी साखर वाहते, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर जो की मी धनलक्ष्मी कुंचन जो आहे त्याला मी अलंकरित केलेलं असतं हळदी कुंकू वगैरे लावून, ते त्याच्यामध्ये हळदी कुंकू थोडंसं टाकायचं, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, पुन्हा एकदा मंत्र आपण तो म्हणायचा. त्याचबरोबर बघा, थोडेसे तांदूळ आणि थोड्याशा अक्षदा किंवा तुम्ही चांदीचं रत्न जसं की कोवड्या, गोमती चक्र असं एक एक टाकता महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा. पण ही सेवा करताना आपलं मन पूर्ण महालक्ष्मीच्या सेवेसाठी मग्न झालं पाहिजे. मनामध्ये कोणते विचार, कोणते निगेटिव्हिटी, कोणते वाईट विचार आणायचे नाहीत. जे पण आपण करू ते चांगलं करू आणि आपल्या मनामध्ये एक चांगले विचार, एक चांगली सकारात्मकता आणि एक चांगली इच्छा घेऊन तुम्ही तो कुंचन सेवा पूर्ण करायची आहे. त्याचबरोबर कुंचन सेवा झाली, पंचरत्न टाकले, पोवळा टाकला, मोती टाकले, गुंज टाकले, एक कमळाचं फूल वाहिलं. त्याचबरोबर तुम्हाला चांदीचा शिक्का घ्यायचा आहे, त्याच्यावरती माता लक्ष्मी आणि पाठीमाग गणपती बाप्पा अशी प्रतिमा असावी आणि त्यांना सुद्धा हळदी कुंकू लावून अलंकारित करायचं आणि तो सिक्का त्याच्यावरती ठेवून द्यायचा. अशी ही धनलक्ष्मी कुंचनची साधी सोपी सरळ सेवा आहे. फक्त एक 15 मिनिटं लागतात त्या सेवेला, पण ती सेवा इतकी प्रभावी आहे, इतकी लाभदायी आहे की तुमचं कसलंही काम असू दे, तुमचे कसलेही प्रॉब्लेम असू दे, तुमचे ते प्रश्न सुटल्याशिवाय राहत नाही. पण मी नेहमी सांगत असते, आपल्या सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. ज्या गुरूंची सेवा करताय त्या गुरूंवरती विश्वास ठेवा, तुमच्यासोबत कोणती गोष्ट वाईट घडणार नाही. कधी कधी तुम्हाला माहिती आहे का, खूप सेवा करतो, खूप देवदेव करतो, तरी सुद्धा आमच्या आयुष्यात देवदेव जास्त करू तेवढे प्रॉब्लेम, तेवढे संकट ताई मोठ्याने मोठ्या पटीने येत आहेत. असे पण मी बऱ्याचशाच ताईंचे अनुभव किंवा बऱ्याचशाच ताईंचे असे मेसेज, कमेंट ऐकलेले आहेत. तर तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक चांगली गोष्ट सांगू इच्छिते, ती म्हणजे काय, जेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण वाढवतो, जेव्हा आपण आपल्या गुरुची सेवा आहे ती वाढवतो, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये मोठं संकट येतं बरं का अचानक. पण ते संकट आल्यावरती घाबरायचं नाही, कारण तो भगवंत विचार करतो, अरे हा माझा एवढा जप करतोय, हा माझा एवढा आराधना करतोय, म्हणजे नक्की ह्याच्या आयुष्यामध्ये खूप संकट आहेत, पण मला अगोदर बघायला पाहिजे की ह्या भक्ताचा माझ्यावरती विश्वास आहे की नाही. म्हणून ते संकट आपल्या गुरुंनी पाठवलेलं असतं आपली परीक्षा घेण्यासाठी. आणि इथं तर तुमची खरी परीक्षा असते, पण तुम्ही काय करता, खूप सेवा करता, पण अचानक एका प्रसंगाने, एका संकटामुळे देवाची सेवा करणं सोडून देता. इथेच आपलं चुकतं. जेव्हा देव परीक्षा घ्यायला येतो तेव्हा आपण देवावरती अविश्वास दाखवतो. अरे असं म्हणा, किती मोठं संकट येऊ दे, माझे स्वामी समर्थ गुरु, माझे महाराज माझ्या पाठीशी उभे आहेत आणि माझे स्वामी, माझी माऊली उभी असताना मला कोणत्याही संकटाची भीती नाही. ह्या तुम्हाला एक दोन गोष्टी सांगते, जन्म आणि मृत्यू ह्यापेक्षा वाईट काहीच आपलं घडत नाही. एक आपण जन्माला आलोय म्हणजे आपला मृत्यू हा अटळ आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, सत्य स्वीकारा. त्यामुळे बघा, जे होईल ते होईल आणि त्याची इच्छा असेल तेच घडेल. त्यामुळे जास्त लोड घ्यायचं नाही आयुष्याचा. तर तुम्ही म्हणता ना की बऱ्याच ताई अशा सुद्धा म्हणतात की ताई आम्ही 4-5 वर्ष झालं स्वामींची सेवा करतोय किंवा आम्ही खूप स्वामींचं करतो, पण आजपर्यंत आम्हाला एकही अनुभव नाही, एकही प्रचिती नाही, असं का?
तर तुमच्या सर्वांचं एकदम साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये उत्तर मी देते. कसं असतं माहितीये का, माझ्या ह्यातून असंख्य चुका झाल्यात, माझ्या ह्यातून वाईट कर्म सुद्धा घडले, म्हणजे न कळत का होईना, तसं की तुमच्या हातूनही असंख्य चुका, असंख्य वाईट कर्म घडतो. म्हणजे आपली आणि कर्माची आणि प्रारब्धाची कधी ओळखच नव्हती, कारण आपण कधी अध्यात्मात नव्हतोच. त्यामुळे कसं असतं, ज्या व्यक्तीचा गुरु नाहीये, जो व्यक्ती आध्यात्मिक नाहीये, ज्या व्यक्तीला देवच माहिती नाही, त्याला कर्म चांगलं वाईट हे नाही समजत, पाप पुण्य ह्या गोष्टी सुद्धा नाही कळत. पण कसं असतं माहितीये का, आपल्या हातून न कळत का होईना खूप चुका, खूप पाप किंवा खूप वाईट कर्मभोग आपल्या हातून घडलेला असतो, न कळत का होईना. जसं की मागच्या जन्मी असेल, ह्या जन्मी असेल, पण तो कर्मभोग सुधारण्याची आपल्याला संधी मिळाली. कारण कसं असतं, एवढा वाईट आपला कर्मभोग असेल, एवढे वाईट दिवस असतील, तरी सुद्धा तो भगवंत आपल्या आयुष्यात आला, आपला हात पकडला, आपल्याला मार्ग दाखवतोय, आपल्याला दिशा दाखवतोय. मग त्याच्या मार्गावरती चालणं हे आपलं काम आहे. कारण बघा, स्वामी समर्थांसारखे गुरु हे फक्त नशिबाने आणि भाग्याने लाभतात, आणि ज्यांच्या नशिबात नसतात पण त्यांना इच्छा असते की माझं चांगलं होण्यासाठी स्वामींची सेवा करावी, त्यांना सुद्धा स्वामी स्वीकारतात, त्यांना सुद्धा स्वामी त्यांच्या सेवेचा प्रसाद हा देतात. त्यामुळे बघा, आपलं कसं असतं, आपण कर्म प्रारब्धाचा खूप मोठा डबरा, खड्डा खणलेला असतो आणि तो खड्डा मुजवता मुजवता देवांना सुद्धा त्रास होतो. या जगामध्ये कर्म प्रारब्ध किंवा भगवान श्रीरामांना सुद्धा एवढा वर्ष वनवास भोगावा लागला, आपल्या माता सीतेनं सुद्धा वनवास भोगावा लागला. अरे देवी देवतांना चुकलं नाही, आपण तरी सर्वसामान्य मानव आहोत, आपण तेवढी सात्विकता पाळत नाही, आपण तेवढं चांगलं कर्म सुद्धा करत नाही. आज देवपूजा केली, संध्याकाळी कोणाला तरी शिव्या दिल्या, कोणाला तरी वाईट चितलं, वाईट केलं, हा सुद्धा एक वाईट कर्मभोग आणि खरंच हा वाईट कर्मच असतो. त्यामुळे आपल्याकडून होईल तेवढं आपण चांगला विचार करू, चांगलं करण्याचा प्रयत्न करू. जे वाईट लोक आहेत त्यांना तुम्ही इग्नोर करा. ओम इग्नोराय नमः हा मंत्र म्हणायचा आणि अशा लोकांना इग्नोर करायचं. कारण कसं असतं, स्वामींनी आपल्या आयुष्यामधलं गुरुपद घेतले, आपल्या घरातले आपल्या आयुष्यातले सगळे निर्णय हे माऊली स्वतः घेतात. त्यामुळे माऊलींवरती तुम्ही तुमच्या आयुष्याचा भार सोडून द्या. भार सोडून द्या म्हणजे असं नाही की मी दिवसभर स्वामींची पूजा करणार, मी कोणतंही काम करणार नाही, मी जॉबला जाणार नाही, फक्त मी स्वामींची सेवा करेन, असं नाही चालत. कारण कसं असतं माहितीये का, स्वामी तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम करतात. स्वामी माऊली तुमच्या पाठीशी सदैव संरक्षण कवच, आई वडील बाप बहीण सगळ्या नात्यामध्ये स्वामी आपल्या पाठीशी सकाराका असतात. पण ह्याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही फक्त स्वामींसमोर बसले की तुम्हाला देहारी पलंगावरती मिळेल, असं नाहीये. आपल्याला देवाने दोन हात दिले, दोन छान पाय दिलेले आहेत, आपल्याला काम करण्यासाठी डोकं दिलेलं आहे, मेंदू आपली चालना देत असतं. तर आपण आपल्या चांगल्या शरीरातल्या अवयवांचा उपयोग करून आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगली प्रगती करू, एक सकारात्मकता, एक नवीन जग किंवा नवीन आयुष्य आपण सुरुवात करू. आजपासून आपले विचार सुद्धा बदलू. पण कसं असतं माहिती आहे का, गुरुची साथ असणं खूप गरजेचं असतं, हे मी नेहमी सांगते. गुरुच्या साथीशिवाय आपल्या आयुष्यामध्ये काही घडत नाही. दत्तगुरु असतील, स्वामी समर्थ महाराज असतील, आदिमाया आदिशक्ती आईसाहेब असतील, तुळजाभवानी असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तुमचे कोणतेही गुरु असू दे, फक्त गुरु असायला पाहिजेत. गुरुच असणं आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं असतं बरं का, आणि गुरु असायलाच पाहिजेत, कारण गुरुशिवाय आपलं आयुष्य अपूर्ण आहे. गुरुशिवाय आपल्या आयुष्यामध्ये मार्ग दाखवणारे कोणी नसतात. त्यामुळं आपल्याला चांगल्या वाईट गोष्टीची चाहूल सुद्धा लागते अगोदरच, कारण गुरु आपल्याला सावध करतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये गुरु बना. बऱ्याच ताई म्हणतात आम्हाला वेळ भेटत नाही पूजा करायला, असं काही नाही. आपल्या डेली आपलं जे रुटीन असतं त्यामध्ये आपण नाश्ता करतो, जेवण करतो, संध्याकाळचं जेवण करतो, चहा घेतो, आपण नीटनेटकं राहतो, स्वतः मेकअप करतो. म्हणजे ह्या आपल्या तुमच्या ज्या बेसिक ज्या काही डेली नीड्स, ज्या काही गरजा आहेत त्यांना तुम्ही बरोबर वेळ देता. मग भगवंताच्या सेवेसाठी तुम्ही 10 मिनिटं अर्धा तास वेळ नाही देऊ शकत का? कारण भगवंत पण आपल्या आयुष्याचा एक भाग आहे, कारण आपल्या गुरुशिवाय आपण अपूर्ण आहोत. त्यामुळे त्या भगवंताची सेवा ही खूप महत्त्वाची आहे. नित्य आपल्या घरी देवी देवतांचा अभिषेक झाला पाहिजे. नित्य आपल्या देवी देवतांना घरामध्ये नैवेद्य काही नाही पण खडी साखरेचा तर नैवेद्य दाखवा, किंवा कुलदेवीच्या वारा दिवशी त्यांना वरण भात भाजी पोळी पालेभाजी असा नैवेद्य दाखवा. म्हणजे कसं असतं, आपल्या घरी देवी देवता असतात आणि मंदिर आणि देवघर ह्यामधला फरक तुम्हाला आज मी सांगते. मंदिर म्हणजे काय असतं की मंदिरामधली जी एनर्जी असते, जी मंदिरामधली जी पॉझिटिव्ह असते ती वेगळी असते, म्हणजे सर्वांसाठी असते. पण घरामधली जी आपण पूजा करतो त्याचं फळ, त्याची पॉझिटिव्हिटी आपल्या घरासाठी असते, आपल्या घरासाठी त्यांचा आशीर्वाद मिळतो. तर बऱ्याच ताई म्हणतात की ताई मोठी मूर्ती मंदिरामध्ये, घरामध्ये नसावी, मंदिरामध्ये असावी. तर माझी स्वामींची 1 फूट मूर्ती आहे, ती तुम्ही घरामध्ये ठेवली, असं बऱ्याच ताई म्हणतात की नसावी. पण आजपर्यंत माझं काही वाईट झालं नाही, कारण मी तेवढं पावित्र्य, तेवढी सात्विकता पाळली आमच्या घरामध्ये. आमच्या घरामध्ये कोणताही मांसाहार होत नाही, आम्ही नॉनव्हेज खात नाही. त्याचबरोबर स्वामींचं मंदिर वेगळं आहे, स्वामींचे कपडे, स्वामींचे वस्त्र ह्या कपाटामध्ये असतात. त्यामुळे आम्हाला काही, मला 4 दिवसाचा प्रॉब्लेम आला तर मी इकडे येत नाही. म्हणजे तेवढं पवित्रता, सात्विकता आम्ही पाळतो. कारण मंदिरामध्ये कसं तेवढी पॉझिटिव्हिटी किंवा तेवढी सेवा होते, किंवा असे अशुद्ध म्हणजे खाऊन पिऊन जाणारे लोक कमी असतात मंदिरामध्ये. त्यामुळे मंदिराची एनर्जी, पॉझिटिव्हिटी ही वेगळी असते. पण आपल्या घरामध्ये जर आपल्याला आपल्या देवांना जर जागृत ठेवायचं असेल, आपल्याला पण आपल्या देवाने आपला आशीर्वाद द्यावा, आपल्याला प्रत्यक्षाने बघावं असं वाटतं, तर तेवढी सात्विकता आपण आपल्या घरामध्ये सुद्धा ठेवायला हवी. त्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टी पाळतो. 5 दिवस मंदिराकडे येत नाही, स्वामींचे वस्त्र इथं असतात, स्वामींच्या सगळ्या गोष्टी या मंदिरामध्ये असतात.
त्यामुळे इकडं आणि कसं असतं, सकाळी आंघोळ केल्या केल्या स्वामींना नमस्कार करायचा, स्वामींचा तीर्थ घ्यायचा आपण जवळचं, स्वामींना एक दिवा लावा. जरी तुमची पूजा वेळ लेट झाला तरी स्वामींना एक दिवा दोन अगरबत्ती लावून स्वामींचं दर्शन घ्या आणि तुमच्या दिवसाच्या कामाला सुरुवात करा. तर बघा तुम्ही बघू शकता हे असे नैवेद्याचे पात्र बऱ्याचशा ताईंनी मला त्यांची रिक्वायरमेंट होती बरं का. हे जर्मन सिल्वर आहे, हे चांदी नाहीये, ह्याला जर्मन सिल्वर असं म्हणतात. तुम्ही चांदीचं कोटिंग करून सुद्धा घेऊ शकता. तरी खूप सुंदर आहे. ह्याच्यावरती खाली गजांत लक्ष्मी आहेत. बऱ्याच ताईंना नैवेद्यासाठी पाहिजे होतं माता लक्ष्मीच्या आणि बऱ्याच ताई मला मागायचे, त्यामुळे मी तुमच्यासाठी उपलब्ध केलेलं आहे. हे अवेलेबल आहे, ज्यांना हवं त्यांनी बुकिंग करा आणि तुम्ही ह्याला सिल्वरचं हे करू शकता, कोटिंग करून घेऊ शकता तुमच्या सोनाराकडे किंवा आम्ही सुद्धा करून देऊ शकतो. तर याला जर्मन सिल्वर म्हणतात, हे चांदी नाहीये, मी आधीच क्लिअर करते बरं का, त्यामुळे तुमचा गैरसमज नको व्हायला. तर हे नैवेद्यासाठी आहे देवी देवतांच्या, खूप सुंदर आहे बरं का. ह्याच्यामध्ये खीर किंवा तुम्ही माता लक्ष्मीला मखाने, गुळ फुटाणे असा ह्याच्यामध्ये नैवेद्य ठेवू शकता. त्याचबरोबर बघा तुम्हाला मी मगाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं चालू असताना शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आपल्याकडे मिळतात. कारण तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, तर काय सगळे देवी देवता प्रसन्न होतात. अखंड तुपाचा दिवा लावा असं वास्तुशास्त्रामध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं जातं का, तर तुपाच्या दिव्यामध्ये खूप एनर्जी आणि पॉझिटिव्हिटी असते, घरामध्ये सकारात्मकता नांदते. तर हा 50 वातींचा डब्बा आहे. तर हा महालक्ष्मी प्युअर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा आहे, महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईचा तुपाचा दिवा आहे, कोल्हापूर महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईचा तुपाचा दिवा आहे हा. तर हा 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतो, तर तुम्ही हा सुद्धा आमच्याकडून ऑर्डर करू शकता. तसंच बघा अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची, 1000च्या वरती म्हणजे शिपिंग सोडून 1000ची ऑर्डर पूर्ण झालेली वरती शिपिंग असेल तर तुम्हाला तुपाचा डब्बा म्हणजे छोटासा एक कॉम्प्लिमेंटरी म्हणून आमच्याकडून आम्ही तुम्हाला देत असतो. म्हणजे तुम्ही आधी वापरा, यूज करा, कसा वाटतो तुम्हाला, खरंच छान आहे का, त्याचा वास जेव्हा आपण ओपन करतो कुरिअर तेव्हा त्याचा सुगंध आणि वास दरवळतो आपल्या अख्ख्या घरभर. एवढा सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे तुपाचा दिवा मिळतो. पण ज्या ताईंना हवा त्यांनी 1000 आणि प्लस कुरिअर चार्ज असतील, ज्यांची 1000पर्यंत ऑर्डर पूर्ण झाली त्यांना तो तुपाचा दिवा एक कॉम्प्लिमेंटरी म्हणून छोटासा आमच्याकडून मिळेल. त्याचबरोबर बघा आपण एक नवीन गोष्ट कस्टमाइज करून घेतलेली आहे, एका ताईंची ऑर्डरची आहे. तर काल महावीर जयंती होती, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर हे बघू शकता तुम्ही, पार्श्वनाथ भगवान आहे, त्याच्यावरती नमोकार मंत्र सुद्धा खूप मोठा आहे. अशी आपल्याकडे बघा फ्रेम सुद्धा आपण बनवण्याचं काम चालू केलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा बघा गणपती बाप्पा, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं गुरुमे देव, सर्व कायेषु सर्वदा. तर अशीही तुम्हाला फ्रेम सुद्धा आपल्याकडे बनवून मिळेल बरं का, कस्टमाइज करून तुम्हाला त्याचे फोटो वगैरे पाठवले जातात. म्हणजे बऱ्याच ताईंना मेन एंट्रन्सला, मेन डोअरला लावायचे असते, काही ताईंना घरामध्ये लावायचे असते. तर हा कसं घरामध्ये लावल्याने एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी आणि आपल्या घरामध्ये जे निगेटिव्ह लोक येतात त्यांची निगेटिव्हिटी सुद्धा दूर होते आपल्या घरामध्ये पाय ठेवता. म्हणजे आपलं घर एवढं पॉझिटिव्ह किंवा आपल्या घरामध्ये हॅपीनेस किंवा आपल्या घरचं वातावरण मंगलमय आनंदी राहण्यासाठी आणि आपल्या मेन म्हणजे आपल्या घरामध्ये एंट्री करतानाच आपल्या गुरूंचं एखादं स्थान किंवा एखादा मंत्र, जसं की निशंक होई रे मना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा स्वामी, किंवा हे असं, मग हे असं तुम्हाला सुद्धा कस्टमाइज करून मिळेल बरं का. तर बघा परवा वगैरे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल ज्या ताईंची कस्टमाइज केलेले आहेत आम्ही हे बनवलेलं आहे. हे सगळं हँडमेड आहे बरं का, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आहे. तर ही फ्रेम बनवायला जवळपास एक 2 महिन्याचा वेळ गेला बरं का. पण काल महावीर जयंती होती, त्या शुभमुहूर्तावरती ही बनवून कंप्लीट झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आहे. खूप कला आहे, खूप काही करायची इच्छा असते, पण कसं वेळेची कमी पडते, त्यामुळं बऱ्याचशा 2-3 ताई आहेत त्यांना ट्रेन केलं ह्या कामासाठी बरं का. तर तुम्हाला जर हवी असेल कस्टमाइज करून तरी सुद्धा तुम्हाला ही अशी मिळेल. तर ह्याच्यामध्ये बघा पार्श्वनाथ भगवान आहेत. तर एक तुम्हाला जर अशी गणपती बाप्पांची हवी असेल तर ते ही खूप मोठी आहे बरं का. ह्याची प्राइस जवळपास काहीतरी 5000 प्राइस आहे ह्याची, म्हणजे ही खूप मोठी आहे. तुम्ही बघितलं की ह्याची साईज पण मोठी आहे आणि नमोकार मंत्र आहे, प्रतिमा पण भगवान पार्श्वनाथांची मोठी आहे. तुम्हाला ही सुद्धा आपल्याकडे मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला माझ्या गोड ताईंनो कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि घंटीसारखं खाली एक बटन आहे त्याला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तसंच तुम्ही सुद्धा अशी स्वामी समर्थ महाराजांची नित्यपूजा करा, तुमचे जे गुरु असतील त्यांची नित्यपूजा करा, मनापासून करा. आणि आपण ज्या गुरूंना मानतो, ज्या गुरूंवरती आपला विश्वास आहे त्यांच्यावरती तुम्ही तुमचा भार आयुष्याचा टाकून द्या. भार म्हणजे काय की काही संकट येतात, कोणी काही करतं, खूप काही वाटतं, हा भार टाका, पण काम आणि कष्ट हे आपल्यालाच करायचे, ते कोणाला चुकत नाहीये. त्यामुळं आपल्या कष्टाला, आपल्या कामाला आपले भगवंत साथ नक्की देतात. तुम्ही बघितलंय का कंता टोपीपासून माझं Swami Murti art, Swami my life Sheetal channel चालू झालं. जस्ट व्हिडिओ असेच मी रील्स टाकायची, पण आज एवढ्या ह्याच्या लेवलला म्हणजे स्वामींची कृपा आणि आशीर्वाद आहेच. बाहेरच्या देशापर्यंत आपले प्रोडक्ट एक्सपोर्ट होतात. तुम्हाला माहिती आहे युकेला स्वामी माऊलींच्या मूर्त्या पोचल्या, लंडनला पोचल्या, USला पोचल्या, अमेरिका, सिंगापूर, जर्मनी सगळीकडे आपलं पूजा साहित्य पोचतंय. ही स्वामींची कृपा. आणि बघा त्या माध्यमातून एक आपल्याकडे 5 ताई आहेत, त्यांनाही रोजगार भेटला, त्यांनाही ह्याच्यातून रोजगार निर्मिती स्वतः स्वामींनी केले, आमचं काहीच नाहीये. तर या 5 ताई आहेत आमच्याकडं, त्यांनाही पॅकिंगचं काम किंवा सगळे कामं स्वामींच्या कार्यासाठी त्यांच्या योग्य त्या भक्ताची स्वामींनी निवड केली. तर असं हे स्वामींची सेवा आहे. तर पूजेचा रिपोर्ट सुद्धा तुम्हाला सांगायचे नॉर्मल आला. ती सतत प्रार्थना करायची, स्वामी मी तुमच्या घरी आले, शीतलताईंकडे आले, मी तुमचं कार्य करते, मी कोणतीही गोळी खाणार नाही, आता तुमच्यावरतीच माझ्या आयुष्याचा भार मी सोडून दिलाय. तर तिचा MR झाला, MR झाल्यानंतर तिचा रिपोर्ट जो आहे तो नॉर्मल आलेला आहे. तर तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्ही बुकिंग करताय तर व्हॉट्सअपला जर रिप्लाय लवकर नाही आला तरी काळजी करू नका, कारण काय होतं 1000 ते 2000 मेसेज आमच्याकडे असतात, तर प्रत्येकाला रिप्लाय करणं एका दिवसात शक्य नसतं.
पण जसं जसं वरचे मेसेज खालचे संपते तसं वरच्या वरच्या लोकांना मेसेज केले जातात. त्याचबरोबर आपली वेबसाईट लवकरच चालू होते, थोडंफार काम बाकी आहे त्याच्यावरती, कारण मराठी इंग्लिश दोन्ही टायपिंग केले म्हणजे अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीने बुकिंग करता येईल. त्यामुळे बघा वेबसाईट काही दिवसामध्येच आपली येते. सध्या लाईव्ह आली आहे पण आपलं अजून वेबसाईट लॉन्च झाली नाही आहे, पण एक 4-5 दिवसाचा वेळ द्या, वेबसाईटचं पण आपल्या ओपनिंग आहे. तर तुम्हाला वेबसाईटवरून अगदी सोप्या साध्या पद्धतीने आपले सगळे प्रोडक्ट ऑर्डर करता येतील. जसं की मीशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट हे ई कॉमर्स जसे की वेबसाईट आहे, तशीच आपली swamimurtiart.com नावाची वेबसाईट लवकरच लॉन्च होते. तर तुम्ही जसं स्वामीमय लाईफ शीतल ह्या चॅनलला प्रतिसाद दिला, भरभरून प्रेम दिलं आणि तुम्ही एक माझी फॅमिली आहात. सबस्क्रायबरपेक्षा स्वामीमय लाईफ शीतल ह्या माझ्या चॅनेलची फॅमिली माझी आहात. स्वामींचे तुम्ही सर्वजण सेवेकरी भक्त आहात. तसंच आपल्या वेबसाईटला सुद्धा खूप छान असा प्रतिसाद द्या, प्रत्येकाला शेअर करा वेबसाईट, कारण जेणेकरून प्रत्येकाला घर बसल्या अगदी खेड्यापाड्यामध्ये कुठंही तुम्हाला पूजा साहित्य ऑर्डर करता येतं. एवढ्या सोप्या साध्या पद्धतीत आपली वेबसाईट आहे. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.